घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्याचं स्वागत करत आहे. आज तुम्हाला गुरे फेफरे, गुरं फेफरे तर पाणी बघितलं, विहीर बघितली, तलाव बघितला, असं काही आगळं वेगळं काही बघितलं त्या माणसानं की त्याला गुरे फेफरे येतं आणि हिट येऊन माणूस बेशुद्ध पडतो. त्याच्यासाठी एक रामबाण औषध तुम्हाला आज सांगतो. औषध आधी काय करायचं आणि काय नाही ती वनस्पतीची ओळख करून घ्या. साधा आणि सोपं औषध आहे. हो का, ह्याला रुईचं पान म्हणतात. ह्याच्यावर बघा, हे रुईचे फुलं आहेत आणि रुईचं आता औषध करताना ओळख करून घ्या. काही हे रुईचे फटा आहे, तर ह्याला आपल्याला औषध काय करायचं? हो का, हे रुईचा चीक आहे. ह्याच्यावर आपल्याला हे जे रुईचा चीक आहे, हे रुईचं दूध, हे रुईच्या दुधात काय करायचं आपल्याला? रानशिनी गौरी म्हणजे रानात जे जनावरं फिरतात ती गौरी घ्यायची आणि त्या दुधात ओली करायची. हे बघा बघा, ह्या दुधात काय करायचं, रानातली आपली रानशिनी गौरी आणायची, जाळून तिची राख करायची, राख करून ती भस्म तयार करायचं. भस्म झाला की हे दूध त्याच्यात टाकून असं बारीक वस्त्रगाळ करायचं. वस्त्रगाळ केल्यानंतर ज्या टायमाला त्याला वाटेल आता आपल्याला आमुष्या पौर्णिमेला घुरं पेपर येतं, त्या टायमाला त्याच्या नाकात एक एक चिमट वाढाय त्याची. चिमट वाढल्यानंतर आग होते. लक्षात ठेवा, औषध करताना आग होते. आग झाल्यानंतर पुन्हा नाकाला आपले तूप लावायचं, तूप लोणी लावायचं. एकदा वल्लं आग झाली की जरा 2 दिवस 3 दिवसमध्ये गॅप करा. गॅप केल्यानंतर जेव्हा आपली तू आग कमी झाली परत वाढायचं. असं का जर तुम्ही काही दिवस करताय राखाचं तपकिरीसारखं वळून, तर तुमचा घोरे फेफऱ्याचा रोग हे मस्तकाचे आजार सगळे निघून जातात. फक्त नाकाची आग होती ही ध्यानात ठेवा, कारण घाबरायची गरज नाही. आग झाली तरी आपलं झेंडूबाम लावल्यासारखी आग पडते. कारण मस्तकाच्या तुमच्या काही शिरा आहेत, बंद पडलेल्या शिरा आहेत, मेंदूच्या डोळ्याच्या ही सगळ्या एकत्र सगळ्या मोकळ्या होत्यात आणि मेंदू चांगल्या प्रकारे काम करताना थोडी नाकाची आग होते, तर आदर वाढायची, नाकाला इथं लागू द्यायचं नाही. आणि जरी आग पडली तर त्याचा अनुपान म्हणून थोडं तूप लावायचं नाकाला आणि तोंड देऊन घ्यायचं. तर एकदाच लावायचं, किती आग पडते बघायचं आणि परत तुम्ही तसं लावायचं. हे बघा, असं दुधात रानशिनीचे गौरीचे राख करून त्याचे तुम्हाला वाढायचे नाकात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. लागलं तर माझ्या मागल्या चॅनलवर, मागल्या व्हिडिओवर नंबर दिलेले आहेत. औषध करताना मला फोन करा, तुम्हाला मार्गदर्शन मी अजून चांगल्या प्रकारे करेन. रामकृष्ण हरी माऊली.